वाचनापासून आज विद्यार्थी आणि समाज दूर जातोय. वाचनाशिवाय तरुणोपाय नाही. वाचन संस्कृती आणि समाजाच्या सामान्यातील सामान्य घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी बोहल्यावर चढण्यापूर्वी गोरख आणि कोमल ह्या वधूवरांच्या हस्ते स्वराज्य संकल्प शहाजी महाराज या ग्रंथाचे प्रकाशन करण्यात आले. पुणे स्थित जिजाई प्रकाशनच्या वतीने हा ग्रंथ प्रकाशित करण्यात आला आहे.
कोटनांद्रा तालुका सिल्लोड येथे गायकवाड परिवार पिंपरखेडा आणि निकम परिवार कोटनांद्रा या परिवारात हा विवाह सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी भाजपा तालुका प्रमुख अशोक गरुड, छत्रपती संभाजीनगर जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन अर्जुन गाडे, लेखक डॉक्टर संजय गायकवाड, मनोहर गायकवाड, जगन गायकवाड, सुभाष निकम, दिनकर खरात, के वाय झोन पाटील, संजय निकम आदींसह मोठ्या प्रमाणात वऱ्हाडी मंडळी उपस्थित होते. शहाजी महाराजांची ही ओळख सर्वसामान्यांना व्हावी हा उद्देश मनी धरून या पुस्तकाचं लेखन केले, असे लेखक तथा व्याख्याते डॉक्टर संजय गायकवाड यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. लग्नविधीचा श्री गणेशा पुस्तक विमोचन करून झाल्याने हा विषय परिसरात कौतुकाचा विषय ठरतोय. संकल्पक शहाजी महाराज पुस्तकाचे प्रकाशन करताना वर गोरख आणि वधू कोमल सोबत प्राचार्य अशोकदादा गरुड, चेअरमन अर्जुन पाटील गाडे, लेखक डॉक्टर संजय गायकवाड, जगन गायकवाड, सुभाष निकम, देविदास खरात, मनोहर गायकवाड, के वाय झोन पाटील, संजय निकम, रायभान जाधव यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. Prakash Mahint, M C N news, Pishor.